मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील पानवणचे ग्रामदैवत श्री महालक्ष्मी यात्रा येत्या गुरुवार दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस ते रविवार सव्वीस मे दोन हजार चोवीस पर्यंत आहे. शुक्रवार चोवीस मे रोजी यात्रेचा मुख्य दिवस आहे. सालाबादप्रमाणे महालक्ष्मी यात्रा कमिटीने चार दिवस भरगच्च विविध कार्यक्रमांचे आयोजिले आहे, अशी माहिती श्री महालक्ष्मी यात्रा कमिटी आणि पानवण ग्रामस्थांनी दिली आहे. गुरुवार दिनांक तेवीस मे रोजी दुपारी बारा वाजता भव्य दिव्य श्वान शर्यतीचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेसाठी पाचशे रुपयांपासून ते पंधरा हजार रुपयांपर्यंत आकर्षक बक्षिसे देण्यात येणार आहेत. शुक्रवार चोवीस मे रोजी सकाळी सात वाजता दंडस्थान कार्यक्रम होणार आहे. सकाळी अकरा वाजता देवीच्या आरत्या आणि महानैवेद्याचा कार्यक्रम होणार आहे. सकाळी दहा ते सायंकाळी सात वाजेपर्यंत गजीनृत्य कार्यक्रम होणार आहे. सायंकाळी सात वाजता पोद्दारांचा करमणुकीचा कार्यक्रम होणार आहे. रात्री नऊ वाजता कोल्हापूर येथील स्वरसंगम ऑर्केस्ट्रा करमणुकीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. शनिवार पंचवीस मे सकाळी अकरा वाजता देवीची पालखी सोहळा संपन्न होणार आहे. दुपारी तीन वाजता भव्य कुस्त्यांचे जंगी मैदान होणार आहे. या मैदानात पन्नास रुपयांपासून ते एक लाख रुपयांपर्यंत निकाली कुस्त्या होणार आहेत. रात्री आठ वाजता राजू तोरण आयोजित सीमा पाटील आणि जॉली मोरे यांचा शाहिरी जलसा कार्यक्रम होणार आहे. रविवार सव्वीस मे रोजी दुपारी बारा वाजता भव्य बैलगाडा शर्यत होणार आहे. या शर्यतीसाठी सात हजार रुपयांपासून ते एकाहत्तर हजार रुपयांपर्यंत आकर्षक बक्षिसे देण्यात येणार आहेत. रात्री आठ वाजता कल्याण ग्रुप आयोजित संदीप मोहिते विरुद्ध अण्णा चव्हाण यांचा तुफान विनोदी जुगलबंदी भारुडातून समाज प्रबोधनाचा कार्यक्रम होणार आहे. तर या विविध सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमाचा पानवण आणि परिसरातील भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन श्री महालक्ष्मी यात्रा कमिटी आणि पानवण ग्रामस्थांनी केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.